देशात सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहेत. सर्वच पक्षाच्या वतीने आता प्रचाराच्या तोफा धडाडू लागलेल्या आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आघाडीच्या वतीने सुनील तटकरे यांचं नाव जाहीर झाल्यानंतर पहिली सभा या ऐतिहासिक चांदे मैदानावरती होत आहे. याच मैदानावरती यापूर्वी राहुल गांधी असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांच्या सभा याच मैदानावर झाल्या होत्या. या सभेचं वैशिष्ट्य म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार आणि स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून घराघरात पोहोचलेलं व्यक्तिमत्व म्हणजे अमोल कोल्हे या सभेला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. अमोल कोल्हे यांना पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी महाडकर नागरिक या ठिकाणी प्रचंड गर्दी करतील यामध्ये मात्र शंका नाहीये. 24 तास महाराष्ट्र फास्टसाठी प्रसाद पाटील, महाड.
या सभेला रायगडचे उमेदवार सुनील तटकरे, राष्ट्रीय काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष माणिक जगताप, शेकापचे नेते जयंत पाटील, आमदार अनिकेत तटकरे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या सभेसाठी साधारण 15,000 कार्यकर्ते उपस्थित राहतील असे सांगण्यात येत आहे.
संध्याकाळी ठीक 4 वाजता किल्ले रायगड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला वंदन करून पाचाडच्या इथे असलेली मा जिजाऊ यांची जी समाधी आहे तिथे नतमस्तक होऊन नंतर चवदार तळ्यावर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवंदन करून ठीक 6 वाजता ही सभा सुरू होईल.